नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
महाविकास आघाडीचं जागा वाटप होत नाहीये, याचं कारण वंचित बहुजन आघाडी नाहीये. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत 10 जागांवरून मतभेद आहेत. या 10 जागा काँग्रेस मागते. उद्धव ठाकरे यांनाही त्या जागा हव्या आहेत. अनेक राऊंडची चर्चा त्यांमध्ये झाली, पण ते एकमेकांना सीट सोडायला तयार नाहीत, अशी परिस्थिती आहे, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. दुसरा भाग असा आहे की 5 जागा अशा आहेत की शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शेअरिंगमध्ये होत नाहीयेत. एकही जण दावा सोडायला तयार नाहीये, म्हणून त्यांच्या समझोता होत नाहीये, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली आहे. शिंदे यांनी विरोधकांना टोला लगावला आहे. गेल्या काही वर्षात विभिन्न परियोजना मोदी यांच्या नेतृत्वात सुरू झाल्या. विकासाची गाडी वेगाने सुरू आहे. विरोधी पक्षाची गाडी पटरीवर नीट उभी राहत नाही आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गाडी मोठ्या वेगाने चालते. एक गाडी रुळावर उभी राहत नाही तर दुसरी वेगात सुरू आहे, असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी विरोधकांना टोला लगावला आहे. ते मुंबईमध्ये माध्यमांशी संवाद साधत होते. उल्हासनगर हिललाईन पोलीस ठाण्यात शिवसेना पदाधिकारी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार प्रकरणी भाजपा आमदार गणपत गायकवाड सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. या प्रकरणी आरोपी त्यांचा मुलगा वैभव गायकवाड फरार आहे. दुसरीकडे आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात आमदार गणपत गायकवाड यांची पत्नी सुलभाताई गायकवाड यांनी शक्ती प्रदर्शन केलं. भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांच्याकडून होळीपूर्वीच आदिवासी महिलांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. मात्र राणा यांच्याकडून वाटण्यात आलेल्या साड्या पाहून आदिवासी महिला या संतापल्या आहेत. साडी की मच्छरदाणी असा सवाल संतप्त आदिवासी महिलांनी विचारला आहे. मेळघाटमधील आदिवासी महिलांचा संताप व्यक्त करणारा हा व्हिडिओ देखील सध्या खूप व्हायरल झाला आहे. नवनीत राणा यांना आमची विनंती आहे, मेळघाट क्षेत्रातील जे आदिवासी बांधव आहेत त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नका, अशी संतप्त प्रतिक्रिया तेथील एका इसमाने व्यक्त केली. एकंदरच हे साडी वाटप नवनीत राणा यांना महागात पडणार असल्याचं चित्र दिसत आहे.